इतका पाऊस, लय डेंजर पाऊस चाललाय. सगळीकडं पाणीच पाणी. चला तुम्हाला दाखवते किती पाणी साचलंय. सगळीकडं पाणीच पाणी. लाईट नसल्यामुळं असं पाणी साचून ठेवायला लागतंय. सगळीकडं पाणीच पाणी. इतका पाऊस, असा पाऊस कधीच पाहिल पाहिला नव्हता उन्हाळ्यात. असा पाऊस पहिल्यांदा पडलाय. डेंजर आहे. सगळ्या रानात वनात नदी तयार झाली. असा पाऊस चालू आहे. हिरवी हिरवीगार किचन गार्डन तर फुल पाणी वाहतंय. बाबा शिळीला खताची आहे ना. मी आले जरा तुमच्याकडे. कसलं पाणी साचलंय. पहिल्यांदा असा पाऊस बघितलाय मे मध्ये. कधीच मे महिन्यात पाऊस नसतो, नुसता उन्हाळा उन्हाळा. काय भेंडी वाढली, कसली डेंजर भेंडी वाढली. पाणी साचले रानात, पाणी सगळीकडं पाणीच पाणी झाले. ही पूर्ण रान आमचं भरून झालंय, पाण्याने भरलंय टम्म. शिळीसाठी काय खायला नाही, खायला असून शिळीला खाता याय नाही. काय करणार, प्राण्यांचं लय हालेत, कसलंच खाता येत नाही. असं वल्ल कापून नेलं तरी त्यांना खाता येत नाही. सगळं वल्ल, त्याच्यावर पाणी वगैरे असतं, त्याच्यामुळं काही खात नाहीत ते. आणि आमची शिळी कालच्यापासून लय ओरडायला लागली. मिरच्यांना किती छान छान मिरच्या आल्यात. सकाळीच भेंडी तोडली ह्याची. वांग्याला दोन वांगी, भेंड्या. ही बेडगी मिरची असल्यामुळे पिकून छान त्याची पावडर तयार होते. डेंजर पाणी बाबा, किती पाणी साचलंय. ते बघ विहिरीच्या पलीकडे किती पाणी साचलंय. नदीत झाली. खाणार नाही लय ती पण. त्याला ना एका कापडमध्ये गुंडळून ठेवा, त्याचं पाणी जिरण जरा. लय पाणी साचलंय. असा कधी पाऊस होतो का मे महिन्यात? गेल्या वर्षी ऊन होतं. किती पाणी चाला याय ना इतकं पाणी. आमच्या शेतात तर सगळं पाणीच पाणी.
तिकडे तर नदीच झाली.
नाही नाही
काय करावं आता गायांनी शेळ्यांनी काय खायचं?
मटण भात बघायचं रानातून बघ कसलं गोड.
आपल्यापेक्षा पलीकड तर लय जास्त वाढलं असेल पाणी. कस काय बाजरी टाकायची? बाजरी टाकायला सगळं कधी हिवायचं.
आता डायरेक्ट गहू.
आता हे पाणी जिरलं पाहिजे ना बाजरी टाकाय बाळा. घास सगळा पडलाय, हिरवं हिरवं झालंय. चला याय ना इतकं पाणी बघ, डेंजर आहे. वांग्याच्या झाडाला दोन वांगी पण गावले. हा चला आले आले. लय पाऊस आहे बाबा, सगळीकडे पाऊस महाबळेश्वर सारखं झालंय. हाय का ना आरव? हे बघ ना किती छान दिसतंय. सगळीकडे असं दुःख पडल्यासारखं झालंय. दुपारचे दोन ती किती चार वाजलेत का बाळा? चार वाजलेत. हे बघा कसं वातावरण आहे, काय सुंदर दिसतंय. कधीतरी आपल्याला पण पाहिजे ना पण कोकणातल्यासारखं कंटिन्यू काम काम काम. कधीतरी घरात बसावं माणसाने. शेतकऱ्याला दिवसभर कामच आहे बारा महिने. दोन दिवस झाला आम्ही घरात आहे पावसामुळं. तिकडं पण नदी झाली.
तिकडं चल रस्त्याला जाऊ.
नको बाबा इतक्या लांब. आई आपली कुत्री पण बघ ना डॉग कशी बसलेत. काय करणार, तरी निवार आहे. अरे माझी चप्पल निसटली, गुतूनच बसली. तुटते. मुरुम टाकल्यामुळं तरी जरा आपल्या दारात पाणी तरी तिथं थोडंसं असलंय.
अयो इकडं बघ.
असा पाऊस आहे ना पहिल्यांदा आलाय मे मध्ये. चला नदी दाखवते तुम्हाला आता. उघड बाळा गेट, हळूच हळूच. आरव तर कालच्यापासून इतका एन्जॉय करतोय पावसात. कपडे वाळायला जागा नाही आणि आरव भिजवायला एक नंबर. किती ड्रेस भिजवले असतील कालच्यापासून. ओ my God. हे बघा आमचं शेत, कसलं पाणी साचलंय बेकार. सरपण पण भिजला, डेंजर. रान आहे म्हणून वाटा नाही इतकं पाणी साचलंय. काय काय जणांच्या घरात पाणी गेलं असेल बाबा. इकडं बघ, थांबा तुम्हाला जवळून दाखव. हे बघा नदी, सगळं आमच्या दारातलं पाणी चाल. आता तरी कमी झालंय, जास्तीचा पाऊस होता तेव्हा तर धबधबा चालू होता. तिथं बघ पूर्ण पूर्ण नदीच, ते काय म्हणतात त्याला शेततळ्यासारखं.
वातावरण पण लय छान झाले, पाणीच पाणी, लय पाणी झाले. आमच्या रस्त्यावर नाही, आम्ही मुरुम टाकल्यामुळे छान असं आम्हाला काही चिखल वगैरे झाला नाही. किती पाऊस आला तर धुवून जातो. थोडी चिकचिक ती थोडे थोडे पाऊस असला ना मग चिखल होतो. जास्तीचा पाऊस येऊन गेला की खराब नाही होत, सगळं धुवून जातं. बघा कसं पाणी वाहते, डेंजर. हे रानातलं पाणी जिरायलाच लय दिवस जाईल, है का नाही आरो?
मम्मा हिथून
आम्ही छत्री घेऊन आलोय, है का नाही आरो? चला चला, लय पाऊस येतो. आमचं बा झोपलंय. किती पाणी साचलंय सगळीकडे, नदीच नदी. आराध्याला आणि आरवला तर पाण्यात खेळायला इतकं आवडतं. हे बघायचं का धबधबा. मगाशी तर ही नळी फुल भरून चालली होती. अरे बेंडकुळी असं नाही एखादी. हो टाकलाच दगड.
मम्मा घेतलं.
लाव ना बाळा, गेट लावून घे बाळा, गेट लावून घे. महाबळेश्वरला गेल्यासारखं. आ हा मग काय, पाणीच नाही तर काय करा. सकाळी पावसाच्या पाण्याने आंघोळ केले. फिरायला जायची काही गरज नाही, इतकं छान वातावरण झालंय. खायचं प्यायचं घरात बसायचं. छान झालंय वातावरण, सगळीकडं पाऊस पाऊस. त्याला म्हटलं एक व्हिडिओ काढा. पाऊस नसला की दररोज कामच असतं. आता आम्ही खूप निवांत आहे पावसामुळं. पावसाने शांती दिली. आता कंटिन्यू काम. हे जाडून घ्या, ते जाडून घ्या, हे जाडून घ्यायलाच लागतो अर्धा एक तास. पाऊस आल्यापासून काही नाही, सगळं धुवून जाते. झाडं इतकी छान हिरवीगार झालेत ना, लावलेली, टाइम बघून लावलेली, पाऊस पडणार म्हणून. चल दाखवते तुम्हाला. सुंदर फुटलेत ना, एकदम छान. पावसाचं वातावरण. शाळेत असताना असं भिजायचो, अशी काय छत्री बित्री काय मिळायची नाही. शाळेत दप्तर ठेवायचं, पळायला लागायचं, कधी रडायला पण यायचं. किती सुंदर फुटलेत. ह्याला एक फुलं आले कृष्ण कमळला. वाव, तीन चार तर फुलं आली बाबा ह्याला. थांबा तुम्हाला मी आळूची वडीचे पान दाखवते. हे बाहेरच्या बाजूने लावले.
इथं छान असं झेंडूचं झाड लावले. सगळ्या प्रकारची झाड आहेत. आता सगळी झाडं फुटणार. कोथिंबीर पण लावली, पण कोथिंबीर कुठं अरे पाय माझं गुतायला लागलं. हा आहे आहे लावलेली कोथिंबीर यायला लागली. सकाळीच भेंडी, टोमॅटो, वांगी सापडले छान छान ताजी ताजी. तुम्हाला दाखवते मी. हिरवं पावसाचं पाणी साचून ठेवावं लागते. भांडी धुणं, लाईट नसल्यामुळं प्रॉब्लेम आहे. हे झाड स्नेक प्लांट, एका झाडापासून एवढी झाडं तयार होत, एकच लावलेलं. तुळस पण छान. सुंदर सुंदर वातावरण. पाऊस, छत्री उडायला लागली. चला आता लय वाढायला लागले. इतका पाऊस आला ना मागाशी. शेताकडे जाऊन दाखवणार होते पाणी साचलेलं, पण तिकडं काय जाता येणार नाही. बिन चप्पलचं पण पाय रुतून बसते. असं पाणीच पाणी. ओ शेळी शेळी. चला, कसा वाटला पाऊसचा व्हिडिओ? खूप दिवसातून असा पाऊस पडलाय, आठवतच नाही. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय. लय एन्जॉय केला आज.